ए अंजे, कुठं चालली एवढ्या गाईनं?
कुठं नाही, दुकानात चाललो. का?
हे चिन्या, आधी आपलं महत्वाचं बोल.
तर त्या दिवशी मी काय म्हणलो होतो?
काय?
अंजे, याच्या नको नाद लागू, याला काही काम नाही, चल.
ए मिने, तशी काय तुला काय गाड्यालाच झुपली ना? मी काय तुला काय रिकाम टाकडा वाटलो का? ए अंजे, चल 50 रुपये दे, चल.
कसलं?
कसलं 50 रुपये? थांब, अख्ख्या गावात सांगतो तुझं आणि रावल्याचं रपडे.
ए अंजे, देऊन टाक बाई याचं पैसे. हे पोर काही शहाणं नाही, नाही तर अख्ख्या गावात बोबाटा करी.
तू किती शहाणी आहे ना माहितीये मला.
दे बया, धर.
अंजे, तुला उजयनी येते का नाही? 50 आणि 20 मधला फरक कळतो का नाही? कधी शाळेत गेली होती का?
कळतो ना.
मग 20ची नोट कायला दिली? तुया कमी 50 रुपये मागितलेलं.
आता त्या दिवशी तू माझ्याकडे 20 रुपये मागितले होते ना?
20 रुपये मागितलं होतं, पण तू काही येळत दिलं नाही, म्हणून त्याच्यावर 20 रुपये याज वाढलं. आणि तर आता मला टाइम वाया घालवलाय ना, ते 10 रुपये, आणि सगळं मिळून झालं 50 रुपये. दे चल लवकर.
दे बया, धर.
जा आता.